15 ऑगस्ट 2025 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील वडेगाव/बंध्या येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वडेगाव/बंध्या येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच घनश्याम शहारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून ध्वजाला मानवंदना देण्यात आली. त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या वतीनं स्वच्छता आणि बालविवाह याविषयी ग्रामस्थांना सामूहिक शपथ देण्यात आली. यावेळी ध्वजारोहण कार्यक्रमाला सरपंच घनश्याम शहारे, उपसरपंच विजय मरसकोल्हे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष ग्रामपंचायत अधिकारी विजय खुने, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, कर्मचारी यांसह जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, अंगणवाडीतील चिमुकले, त्याचबरोबर गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.